बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पालकमंत्री नितेश राणे यांनी आता पत्रकार परिषद घेतली होती. या त्यांनी असं म्हटलंय की अ, सावंतवाडीचा विकास हा फक्त भारतीय जनता पार्टी करू शकते, चारही ठिकाणी भाजपचाच नगराध्यक्ष येईल असं त्यांनी म्हटलं.
जिथं विकास झालेला आहे तो डोळसपणे बघितला पाहिजे. सावंतवाडीमध्ये जेवढा विकास झाला आहे, महाराष्ट्रातल्या क्वचितच एखाद्या शहरामध्ये अशा तऱ्हेचा विकास झालेला आहे. इथं सर्व तऱ्हेचे प्रकल्प आहेत. इथं उत्कृष्ट गार्डन्स आहेत, इथं उत्कृष्ट शॉपिंग कॉम्प्लेक्सेस आहेत, इथं उत्कृष्ट क्रीडा सुविधा आहे, पाणीपुरवठ्याच्या योजनेसाठी चा-, चालू आहेत, जी मार्केट लागतात, फिश मार्केट, मटन मार्केट, ही सुद्धा नव्याने उभारण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे सर्वांगीण विकास होत असताना सावंतवाडी हे एक मॉडेल आहे म्हणून, अ, यापूर्वीच्या फार प-, पूर्वीच्या काळामध्ये सावंतवाडीला व्हिजिट करण्याच्या संदर्भातलं सर्क्युलरसुद्धा शासनाने, महाराष्ट्र शासनाने काढलेलं होतं. विकास झाला नसता तर अशा तऱ्हेचं सर्क्युलर काढलं गेलं नसतं की विकास कसा करायचा या संदर्भातला सावंतवाडीला एक रोल मॉडेल म्हणून बघितलं जातं.
आणि आमदार निलेश राणे यांच्यावरती मालवण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. किनवडेकर यांच्या घरामध्ये अनधिकृतपणे घुसल्याचा घुसल्याचा त्यांच्यावर आरोप आहे.
मुळात ते का गेले हा प्रश्न आहे आणि तिथं जर पैसे मिळाले असतील तर त्याच्या संदर्भात गुन्हे दाखल झाले की नाही हा प्रश्न खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे अशा तऱ्हेने एकतर्फी गुन्हा दाखल होणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
पालकमंत्री असं म्हणाले आहेत की <clears throat> युती तुटण्यामागे रवींद्र चव्हाण आहेत असं जर निलेश राणे म्हणतो तर त्यांना बाकीचे नेते शिंदे शिवसेनेचे का बोलत नाहीत, त्यांना एकटं पडण्यात येतं असं निलेश राणे म्हणाले.
नाही, असं बिलकुल नाही आहे. मी कालच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की आदरणीय नारायण राणे साहेबांनी महायुतीच्या माध्यमातूनच या निवडणुका लढवाव्या असं सांगितलेलं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र तसं घडलं नाही. ते कोणामुळे घडलं नाही ते त्यांनी खरं तर जाहीर करावं.
त्यानंतर त्याने असं म्हटलंय की तुम्ही काल वेंगुर्ल्यात जे विधान केलं की नारायण राणेंना कुठेतरी प्रचारापासनं, राजकारणापासनं दूर ठेवण्याचं काम केलं जात आहे, याच्यावर त्याने असं म्हटलं की दोन हजार चौदामध्ये नारायण राणेंना संपवण्याचा तुमचाच प्रयत्न होता, तुम्हीच त्यांच्याविरुद्ध बंड पुकारलेलं होतं.
प्रतिमा खराब तुम्ही केला असं म्हणाले.
एक एक गोष्ट अशी आहे की माझा लढा हा कुठल्याही व्यक्तीच्या विरुद्ध नाही, हे मी अनेक वेळेला ठासून सांगितलेलं आहे. शांततेसाठी तो लढा होता आणि त्या लढ्यामुळे शांतता प्रस्थापित झाली सिंधुदुर्गमध्ये. पूर्वी सिंधुदुर्गमध्ये नेहमी जाळपोळ व्हायची, भांडणं व्हायची, मारामाऱ्या व्हायच्या. त्याच्यानंतर कधीही असं झालेलं नाही आहे आणि ती शांतता प्रस्थापित झाल्यामुळे तो लढा तिथं पूर्णत्वाला गेलेला आहे. त्याच्यानंतर मी कोणाच्याही विरुद्ध व्यक्तिगत काहीही बोललेलो नाही आणि पुढेसुद्धा बोलणार नाही. आजसुद्धा आमचे संबंध अतिशय चांगले आहेत. याचं कारण जे कार्यकर्ते असं करत होते त्यांना एक धडा मिळावा म्हणून त्या लढ्याच्या मागचा उद्देश होता.
भाई, नितेश राणे असंही म्हणतायत की निलेश राणेंना बळीचा बकरा केला जातोय, युती झाली नाही म्हणून जरी निलेश राणे रवींद्र चव्हाणांवर ठपका ठेवत असले तर बाकीचे नेते बोलत नाहीत. दीपक केसरकरांनी थेट रवींद्र चव्हाणांचं नाव घ्यावं.
मी रवींद्र चव्हाणांचं नाव का घ्यावं? त्यांनी जाहीर करावं, त्यांना माहिती असणार, कारण मी पालकमंत्र्यांना भेटलेलो होतो महायुती व्हावी म्हणून, मी त्यांची भेट घेतलेली होती. रवींद्र चव्हाण साहेबांची भेट दुर्दैवाने होऊ शकली नाही, परंतु जर त्यांना युती मान्य नव्हती तर तसं त्यांनी जाहीर केलं पाहिजे, कारण कोणाला युती नको होती हे शेवटी त्यांना समजू शकतं, मला हे समजू शकणार नाही.
भाई, उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांच्या तीन ठिकाणी सभा आहेत. तर नितेश राणे असं म्हणतायत की उद्धव ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखांसाठी एकनाथ शिंदे साहेबांनी कणकवलीत यावं, तीन ठिकाणी घेत आहे, मग कणकवलीत सभा का नाही?
हे बघा, कणकवली काय शिवसेना लढवत नाही आहे. शिवसेना अधिकृतरित्या तीनच जागेवर लढत आहे. त्यापैकी एक मालवण आहे, दुसरं वेंगुर्ला आहे, तिसरं सावंतवाडी आहे. तर तिन्ही ठिकाणी स्वाभाविकपणे एकनाथ शिंदे साहेब आमचे मुख्य नेते आहेत आणि ते प्रचारासाठी म्हणून येत आहेत.
त्यांनी असा एक तुमच्यावर आरोप केला आहे की वेंगुर्ल्यात तुम्ही जे भाषण केलं त्याची त्यांनी खिल्ली उडवताना असं म्हटलंय, पहिल्यांदा दोन हजार चौदाच्या खासदारकीच्या निवडणुकीत निलेशजींच्या विरोधात शड्डू ठोकणारे तुम्ही होता, असा थेट तुमच्यावर हल्लाबोल केलेला आहे.
हे बघा, मी आताच सांगतो की एखाद्या विशिष्ट कारणासाठी किंवा त्या तत्वासाठी ज्याला लढाई होते त्याला ती कोणाच्याही विरोधात व्यक्तिगत लढाई नसते आणि हे मी वारंवार स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याच्याचमुळे जरी लढाई होऊन गेली तरी अजूनही माझे संबंध सर्वांशी चांगले का आहेत याचं कारण मी व्यक्तिगत कोणावर टीका करत नाही. जे का ज्या कारणासाठी आपण लढा देतो त्या कारणाच्या बद्दल मी बोलतो आणि त्याच्यामुळेच आजसुद्धा माझे राणेसाहेबांचे अतिशय चांगले संबंध आहेत. राणेसाहेबांच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये मी भरपूर काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे एका अर्थाने ते जे बोलतात त्याला काही अर्थ नाही, कारण अशा तऱ्हेचे संघर्ष राजकारणामध्ये वेळोवेळी होत असतात आणि संघर्ष संपला की तो विषयसुद्धा तिथंच संपतो.
शिंदे सेनेचे वरिष्ठ नेते असतील, तुम्ही असताल किंवा उदय सामंत, हे युतीवर किंवा रवींद्र चव्हाणांवर कोणच बोलत नाहीत असंही त्याने म्हटलेलं आहे. फक्त त्याची ढाल फक्त निलेश राणेंच्या रूपाने केली जाते.
नाही, इथे मी तुम्हाला आज सुद्धा सांगतो की युती त्यांनी मोडली असेल तर त्यांनी तसं स्पष्ट करावं, म्हणजे आम्हाला सुद्धा बोलणं सोपं होईल.
झाला प्रश्न
त्यांनी असं कधीही म्हटलेलं नाही आहे की रवींद्र चव्हाण <clears throat> साहेबांना युती मान्य नव्हती, असं त्यांनी कधीही म्हटलेलं नाही. तसं म्हटलं तर मग त्याच्यावर बोलणं अधिकच योग्य होईल.
भाई भाई युती होण्यासाठी भाजपकडून कोणी प्रयत्न केला करायला हवा होता असं तुम्हाला वाटतं?
खरं तर स्वतः पालकमंत्री सुद्धा तो प्रयत्न करू शकले असते. मी त्यांना भेटलेलो आहे, दोन वेळा भेटलो, त्यांच्याशी मी बोलत होतो. रवींद्र चव्हाण साहेबांशी माझं थेट बोलणं झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे मला कळू शकणार नाही की नेमकं ह्याला जबाबदार कोण आहे.
अजून एक उदाहरण देताना त्यांनी असं म्हटलंय, गुलाबराव पाटलाने पण नारायण राणेंवर टीका केली आणि शिंदे सेनेवर त्यांनी शिंदे सेनेत सहयोगी पक्षांवर टीका करते असा त्यांनी आरोप केला.
हे बघा, शेवटी निवडणूक ही मित्रत्वाच्या नात्याने व्हायला पाहिजे होती, तशी ती होत नाही ही वस्तुस्थिती आहे. महायुती होऊ शकलं नाही तर आम्ही समजू शकतो, परंतु मैत्रीपूर्ण लढत तरी व्हायला पाहिजे आणि तशी ती होणं आवश्यक होतं, एवढंच माझं म्हणणं आहे.
बस
भाई,
मल मल्टीस्पेशालिटी
युतीसाठी त्यांनी ठेवलेले प्रस्ताव होते ते सावंतवाडी, वेंगुर्ले आणि कणकवली या ठिकाणी भाजपचेच नगराध्यक्ष होते, त्यामुळे या जागा आम्हालाच मिळाल्या पाहिजे असत्या असं त्यांनी एक विधान केलं आहे.
लागतो लगेच. कशा वाढ.
हे बघा, सावंतवाडीला अनेक वर्ष नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच राहिलेला आहे. मी ज्या ज्या पक्षामध्ये होतो त्याचा नगराध्यक्ष राहिलेला आहे. फक्त एका पोटनिवडणुकीमध्ये विरोधी पक्षाचा नगराध्यक्ष निवडून आला आणि आता त्या नगराध्यक्षांनी सुद्धा आमच्याकडेच प्रवेश केलेला आहे.
आरोप केल्याने यांना.
त्याच्यामुळे स्वाभाविकपणे सावंतवाडीवर हक्क हा आमचाच राहिला असता आणि बोलणीच झाली नाही. बोलणी झाल्या जर न बोलताच जर बोलणी तुटणार असतील तर मग त्याला काय अर्थ नाही. बोलणी व्हायला पाहिजे होती, तशी ती झालेली नाही आहे. आणि मल्टीस्पेशालिटीच्या संदर्भात असं आहे की आम्हाला कोणी जागा शासनाला देऊ केलेली नाही, उलटी शासनाने आपली जागा ही रॉयल फॅमिलीला देऊ केलेली होती. परंतु तो एम ओ यू करताना त्यांनी काही अटी घातल्या ज्या त्यांच्या कुटुंबातल्या अन्य सदस्यांना मान्य नव्हत्या आणि त्याच्यामुळे हे प्रकरण रेंगाळलेलं आहे. आज जरी त्यांना वाटत असेल की मल्टीस्पेशालिटी होणं आवश्यक आहे, कारण हा प्रकल्प मी मंजूर करून आणला, त्याला पैसे मंजूर करून आणले, त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याची एजन्सी फायनलाइज झालेली आहे. आजसुद्धा त्यांच्यासमोर हा पर्याय आहे की त्यांनी प्लेन एम ओ यू करावा, म्हणजे सर्वांच्या सह्या होतील आणि मल्टीस्पेशालिटीचं काम ताबडतोब सुरू होऊ शकेल, त्याला थोडासुद्धा वेळ लागणार नाही.
दीपक भाई, निलेश राणेंवर गुन्हा दाखल झाला, त्यानंतर निलेश राणेंनी असं म्हटलं आहे की रवींद्र चव्हाणांच्या दबावाखाली हे सगळं चालू आहे, त्यांच्या दबावामुळेच हे गुन्हे किंवा इतर ज्या घटना होत आहेत त्या त्यांच्या दबावाखालीच होत आहेत, रवींद्र चव्हाणांच्या दबाव.
नाही, ते हे बघा, मी आज सांगतो की निलेशजी जे बोलतात त्याचं उत्तर हे आपण त्यांच्याकडून मागितलं पाहिजे. माझ्याकडून तुम्ही जर हे उत्तर मागितलं तर मी ते उत्तर अशासाठी देऊ शकणार नाही की याच्यामध्ये मला स्वतःला माहिती नाही. परंतु एक गोष्ट निश्चितपणे मी सांगू शकतो की जिथं पैसे पकडले तर तिथं एफ आय आर होते, परंतु पैसे पकडूनसुद्धा एफ आय आर मात्र ज्यांनी हा हे उघडकीला आणलं त्यांच्यावर होत असेल तर ती बाब चुकीची.
म्हणजे गृह खात्याचा काय याच्यामध्ये वेगळा हस्तक्षेप आहे का?
नाही, हे आता मी कसं बोलू शकणार, याचा निष्कर्ष तुम्ही काढला पाहिजे.
तुम्ही काही काळ गृहराज्यमंत्री होता.
मी गृहराज्यमंत्री होतो म्हणूनच मी सांगतो की दोन्हीकडून एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे होती. एफ आय आर एकतर्फी दाखल झाली हे चुकीचं आहे.
युतीबाबत तुम्ही आताच एक विधान केलं की नितेश राणे पालकमंत्री यांनी यांच्यामुळे युती तुटली असं तुम्ही विधान करताय.
कुठे केलं?
आता तुम्ही बोलताना
नितेश राणे यांना मी भेटलेलो होतो असं मी विधान केलेलं आहे.
त्यांचे नगराध्यक्ष होते सावंतवाडी आणि वेंगुर्ला, तिथे तुम्ही नगराध्यक्षपद मागत होता असा त्यांचा आरोप आहे.
मी आत्ता सुद्धा आपल्याला सांगितलं, सावंतवाडीला जवळजवळ तीस वर्ष आमचा नगराध्यक्ष राहिलेला आहे. एकाच पोटनिवडणुकीमध्ये निसटता पराभव झाला आणि ज्या जे नगराध्यक्ष निवडून आले ते सुद्धा आता आमच्या पक्षामध्ये आलेले आहेत आणि त्यांना जर नगराध्यक्षपद पाहिजे त्यांनी मागायला पाहिजे. बोलणी काय झालेलीच नाही आहे, एकदाच फक्त आमची भेट झाली.
Thank you भाई.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.